नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. कळंब यवतमाळ चौतीसशे पन्नास कमीत कमी, जास्तीत जास्त छत्तीसशे पन्नास आणि सरासरी पस्तीसशे पन्नास. जळगाव कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे आणि सरासरी छत्तीसशे रुपये क्विंटल. केज कमीत कमी छ सदोतीसशे एकवीस, जास्तीत जास्त अडतीसशे आणि सरासरी सदोतीसशे अडतीस. अकोला कमीत कमी एकतीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे पंचावन्न, सरासरी सदोतीसशे पंचवीस रुपये क्विंटल. अकोट चौतीसशे पन्नास कमीत कमी, जास्तीत जास्त छत्तीसशे सत्तर, सरासरी छत्तीसशे रुपये क्विंटल. अमळनेर कमीत कमी छत्तीसशे एक, जास्तीत जास्त छत्तीसशे पंचावन्न, सरासरी छत्तीसशे पंचावन्न. अमरावती कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेसष्ट, सरासरी तेहतीसशे बत्तीस. आर्वी कमीत कमी चौतीसशे पन्नास, जास्तीत जास्त छत्तीसशे पंचवीस, सरासरी पस्तीसशे दहा रुपये क्विंटल. आष्टी करंज कमीत कमी चौतीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे पासष्ट, सरासरी पस्तीसशे पंचवीस. बाबुळगाव कमीत कमी एकतीसशे, जास्तीत जास्त सदोतीसशे वीस, सरासरी चौतीसशे एक्कावन्न. चिखली कमीत कमी बत्तीसशे ऐंशी, जास्तीत जास्त सदोतीसशे, सरासरी चौतीसशे नव्वद. देऊळगाव राजा कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सदोतीसशे पंचवीस, सरासरी छत्तीसशे. करंजा कमीत कमी तेहतीसशे पन्नास, जास्तीत जास्त सदोतीसशे पंचेचाळीस आणि सरासरी छत्तीसशे पन्नास. काटोल कमीत कमी अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे एकवीस, सरासरी चौतीसशे वीस. लातूर मुरुड कमीत कमी बत्तीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे एक्क्याऐंशी, सरासरी पस्तीसशे रुपये क्विंटल. लातूर कमीत कमी चौतीसशे, जास्तीत जास्त अडतीसशे, सरासरी सदोतीसशे रुपये क्विंटल. माजलगाव कमीत कमी तेहतीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे नव्वद, सरासरी छत्तीसशे. पुलगाव कमीत कमी पस्तीसशे, छ जास्तीत जास्त छत्तीसशे नव्याण्णव, सरासरी पस्तीसशे पंच्याऐंशी. राजुरा कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत जास्त छत्तीसशे त्रेपन्न, सरासरी छत्तीसशे बत्तीस. लासलगाव निफाड कमीत कमी छत्तीसशे पस्तीस, जास्तीत जास्त अडतीसशे पंचवीस, सरासरी सदोतीसशे पंच्याऐंशी. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.